हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना आणि गुड मॉर्निंग. आज शाळेमध्ये सर्व मुलांना बोलवलेलं आहे, कारण आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आमचं बाळसुद्धा खिडकीमधून खाली बघतंय आणि सर्वांना आवाजही देत आहे. तिला असं वाटतंय की माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतोय. त्यानंतर ती दमली आणि निवांत खाली बसून घेतलं तिने. चला आता आपण गॅलरीमध्ये जाऊया आणि प्रजासत्ताक दिनाची जी तयारी शाळेने केली आहे ती पण आपण बघूया. आमच्या सोसायटीच्या बाजूलाच हे एक इंग्लिश मिडियमचं स्कूल आहे. तिथे सकाळी सकाळी त्यांची पूर्ण तयारी झाली होती. प्रजासत्ताक दिन होता, त्यामुळे सगळे मंडळी जमले होते. त्यांचे पॅरेंट्स देखील तिथे आहेत उभे थांबलेले. आता इथे शाळेचे जे फाउंडर आहेत, संस्थापक, त्यांचं आगमन झालेलं आहे आणि हे परेड पाहिल्यानंतर तर मला माझ्या शाळेचीच आठवण झाली. आम्ही पण असंच परेडमध्ये भाग घ्यायचो आणि आज कोण येणार आपल्या शाळेला भेट देण्यासाठी. शाळा ग्रामपंचायतमध्ये असल्यामुळे तिथे आजी माजी सरपंच या लोकांनाच मान मिळायचा, पण छान वाटायचं ते सर्व यायचे तेव्हा. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ते एक उत्सुकताच असायची आणि शाळेमध्ये गेल्यानंतर आम्हाला तर पार्लेजीचा एक बिस्किट पुडा, थोडासा चिवडा हेच द्यायचे. प्रत्येकाच्या शाळेमध्ये वेगवेगळं खाऊ वाटायचे आणि मजा यायची. ते दिवस आठवले तरी आता खूप छान वाटतं आणि वाईटही वाटतं, कारण आता ते सगळं मिस करतो आहे आपण. असो, इथे ही जी शाळेची बिल्डिंग आहे ना, तर त्यांचं त्या खाली जो हॉल आहे त्या हॉलमध्ये त्यांनी बसायची व्यवस्था केलेली असते आणि फ्रंटला त्यांचे जे काही कार्यक्रम्स असतात ते होतात. झेंडावंदन झाल्यानंतर राष्ट्रगीत चालू झालं आणि झेंड्याला आम्ही देखील सलामी दिली. ते सगळं झाल्यानंतर आवरून आम्ही बिल्डिंगच्या खाली आलो. हे आहे आमच्या सोसायटीचं गार्डन, इथे पार्किंग आणि हा सिनियर सिटीजन एरिया. आमची परी गप्पा मारण्यामध्ये मग्न होती, कारण तिथे तिला एक दादा भेटला होता जो तिच्यासोबत गप्पा मारत होता.
नंतर आम्ही गेलो पेट्रोल पंपावरती गाडीमध्ये पेट्रोल आणि सी एन जी भरून घेण्यासाठी. तिथेच एक हे झाड होतं, तर ह्या झाडाचं नाव काय आहे हे तर मला माहीत नाही, पण आम्ही तरी लहानपणी याला चांदणीचे फूल असंच म्हणायचो. झाडाला फुलं तर खूप छान आलेली होती. नंतर आम्ही पुढे निघालो आणि वाटेतच तुम्हाला भक्तिशक्तीचा जो झेंडा आहे, जो सर्वात उंच आहे, तो दाखवते. इथे ना रिक्षा संघटना, त्यांनी पण एवढे मस्त मस्त त्यांच्या ऑटो रिक्षाला डेकोरेट केलेलं होतं. खूप साऱ्या रिक्षा होत्या तिथं. तिथून मग आम्ही ब्रिजच्या खालून गेलो बाय the way, कारण दोन पॅसेंजर भेटले होते, त्यांना सोडलं आणि मग आम्ही पुढे गेलो फ्रेंड्सला पिकअप करण्यासाठी. पिकअप करून झाल्यानंतर मस्तपैकी दे धक्का चिंचवडमध्ये जे फेमस आहे तिथे आम्ही बसून मिसळ खाल्ली. मिसळ खाऊन झाल्यानंतर फ्रेंडच्या घरी गेलो. तिथे खूप छान निवांत गप्पा मारल्या. नेहमी तर आम्ही चौघंच भेटायचो, पण यावेळी आम्ही सहा जणं भेटलो होतो. याचं कारण असं, ते दोघे, आम्ही दोघे आणि आमचे दोन बच्चू. नंतर पुन्हा आम्ही निघालो मंगलमूर्ती वाड्यामध्ये जाण्यासाठी. मंगलमूर्ती वाडा हा चिंचवडमध्येच आहे आणि खूप छान वाडा आहे. जर तुम्ही तिथल्या आजूबाजूच्या एरियामध्ये असाल ना तर नक्की भेट द्या. मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिला, पण खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर. वाड्यामध्ये गेलो आणि गणपती बाप्पाची आरती देखील संपली. तिथेच ही रांगोळी काढलेली आहे. मला एवढी आवडली की मी म्हटलं थोडंसं शूट घ्यावं त्याचं, कारण आपल्याही दारामध्ये काढता येईल. रांगोळी खूप छान आहे. तुम्हाला पण आवडली असेल ना तर स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या. त्यानंतर आम्ही वरच्या मजल्यावरती गेलो, कारण वाडा दोन मजली आहे. हे सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर मस्त असे तिथे छान पूर्ण त्यांनी लेख लिहून ठेवलेले आहे. वरच्या मजल्यावरून खाली पाहिलं ना तर गणपती बाप्पा अशा पद्धतीने दिसतात मस्त. आता गर्दी पण कमी झालेली होती, त्यामुळे व्यवस्थित मूर्तीच्या आजूबाजूला कोणी माणसं जास्त नव्हती, त्याच्यामुळे व्यवस्थित ते व्हिडिओमध्ये घेता आलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवता आलं. आणि इथेच बाजूला ना त्यांनी जे त्यांचे जुने भांडे होते ते सगळे असे ठेवले. हे सगळे तांबे पितळाचे भांडे आहेत. आता त्याचा कलर असं झालेला आहे मळकट, पण मस्त भांडी होती एकदम जड. आणि समोरच त्यांची वेद पाठशाळा आहे. तिथे काही मुलं दिसले मला. पारनेरकर गुरुजी असं लिहिलेलं आहे तिथे. पण मंदिराचा परिसर एक नंबर आहे.
आणि हो, एवढं सगळं बोललो पण माझे मित्रमैत्रिणी तर तुम्हाला दाखवलेच नाही, तर हे आहेत बरं का ते. तिथे आम्ही ग्रुप फोटो घेतला आणि डायरेक्ट निघालो राघवेंद्र स्वामी यांच्या मठामध्ये. राघवेंद्र स्वामी मठामध्ये जास्त व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण आतमध्ये अलाउड आहे की नाही हे माहीत नव्हतं. त्यामुळे म्हटलं आपण दर्शन घेऊ आणि थोडा वेळ तिथे बसलो आम्ही दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आणि मग तिथून निघालो. पण आतमध्ये कॅमेरा काही जास्त काढलाच नाही, कारण कोणी ओरडायला नको. मग आम्हाला पुढे जाऊन रस प्यायचा होता. फ्रेंड बोलली की आपण रस पिऊया, तिला रस पिण्याची इच्छा झाली होती. तर तिच्या एक जवळपास ओळखीचं एक दुकान होतं, तर तिथे ते ते शोधत आम्ही गेलो, पण ते काही लवकर सापडतच नव्हतं. ते थोडंसं आतमध्ये शिफ्ट केलेलं आहे त्यांनी, पण नंतर फायनली ते आम्हाला मिळालं. आणि मस्त हे रसवंती गृह, नवनाथ रसवंती गृह, तिथे छान उसाचा रस घेतला थोडंसं. तिथं त्या काकू पण एवढ्या छान होत्या, त्यांनी एक छोटासा ग्लास दिला आमच्या परीसाठी आणि परीला पण त्यामधून विदाऊट बर्फ थोडासा रस पाजला आणि मग तिथून आम्ही निघालो. आणि हो, तिथून जवळच ना स्वामी समर्थांचं एक मस्त मठ झालेला आहे बरं का, चिंचवडमध्येच आहे तो पण. एकदम नवीनच बांधकाम, म्हणजे आत्ताच ओपनिंग झालं आहे असं वाटतं. आणि तिथे गेल्यानंतर पण ना आम्ही आतमध्ये एंटर केलं, स्वामी समर्थांची आरती नुकतीच त्यांची संपतच आलेली होती. नशीब एवढं चांगलं की तिथे थोडीशी आरती आणि आम्हाला प्रसादही मिळाला आणि स्वामींना मन भरून पाहताही आलं. गर्दी तर खूपच होती, तुम्ही बघताय.
प्रारब्ध घडवी माता आज्ञेविणा काळही न नेई अशक्य हि शक्य करतील स्वामी.
मस्त आहे.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तुम्ही पण जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर दर्शन नक्की करून घ्या. तिथून आम्ही निघालो, फ्रेंड्सना घरी सोडलं आणि त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला. भक्तिशक्तीच्या ब्रिजवरून सकाळी जे मी तुम्हाला झेंडा दाखवला होता, तर त्या ब्रिजला त्यांनी असं डेकोरेशन केलेलं आहे बघा, पूर्ण लायटिंग केलेलं आहे. सकाळी तर ते दिसत नव्हतं, पण आता संध्याकाळची वेळ होती त्यामुळे ते व्यवस्थित कॅप्चर करता आलं. भक्तिशक्तीला गर्दी तर प्रचंड होती, कारण सगळ्यांना सुट्ट्या होत्या. रात्रीची वेळ होती तरी पण गर्दी मात्र भरपूर होती. चला आता आम्ही जातो घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.